डॉक्टर वडिलांच्या मृत्यूनंतर भाऊ बहीण बोगस दवाखाना चालवत होते. नागपूरच्या अन्सारनगरमधील बोगस दवाखान्याचा पर्दाफाश झालाय. डॉक्टर असलेल्या वडिलांच्या मृत्यूनंतर कुठल्याही प्रकारचं वैद्यकीय शिक्षण नसताना हे भाऊ बहीण दवाखाना चालवत होते. महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या तक्रारीनंतर तहसील पोलीस आणि मनपानं संयुक्त कारवाई केली आहे. डॉक्टर साजिद अन्सारी हे क्लिनिक चालवायचे, त्यांचा दीड वर्षापूर्वी मृत्यू झाला आणि त्यांच्या मृत्यूनंतर मुलगा जैद अन्सारी आणि बहीण समन अन्सारी हे क्लिनिक चालवत होते. कुठलंही वैद्यकीय शिक्षण न घेता या क्लिनिकमध्ये ते दोन शिफ्टमध्ये रुग्णांवर उपचार करत होते. अवैध क्लिनिकमध्ये बीपी मशीनसह वैद्यकीय साहित्य देखील ठेवलं होतं. त्यामुळे आता मनपा वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी या दोन्ही आरोपींविरोधात महाराष्ट्र वैद्यकीय परिषद अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे डॉक्टर वडिलांच्या मृत्यूनंतर हे दोघं भाऊ बहीण या ठिकाणी क्लिनिक चालवत होते. वडिलांचं हे क्लिनिक होतं, तर त्यांचा मृत्यू झाल्यानंतर भाऊ बहिणीकडून हा दवाखाना चालवला जात होता.
मेरा सेकेंड हिमाचल कॉलेज में। मेरा भी डी फार्म कंप्लीट हो गया, मेरा मेरा भी डी फार्म कंप्लीट हो गया, मेरा फर्स्ट ईयर है बी एम एस का भी।
बी
हाँ,
फर्स्ट ईयर में
हम्म फर्स्ट ईयर का B M S.
B B M S.
B M S.
किधर किधर चालू
जी, R K D X University Bhopal,
है? के
D X University Bhopal.
हो गया ऑफिस टाइमिंग.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, नागपूरमधील हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बोगस डॉक्टर भाऊ बहीण यांचा पर्दाफाश झालाय, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, फारच धक्कादायक ही घटना नागपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. वडील जे होते त्यांचा, ते डॉक्टर होते, त्यांचा मृत्यू जो आहे तो दीड वर्षापूर्वी झाला होता. वडिलांचं जे क्लिनिक होतं ते क्लिनिक आता भाऊ बहीण मिळून चालवत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर जे आहे पालिकेकडनं तक्रार केल्यानंतर ती यांच्यावर जे आहे तहसील पोलिसांनी आणि मनपा या दोघांच्या संयुक्त यांनी जे आहे कारवाई केलेली आहे. डॉक्टर साजिद अन्सारी हे क्लिनिक जे चालवायचे त्यांचा दीड वर्षापूर्वीच मृत्यू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चित
आणि अशा पद्धतीने गैर वापर करून जे आहे ते हे.
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच आता या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.